स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी एकूण शिपाई आणि लिपिक दोन्ही पदांचे मिळून किती अर्ज आलेले तर त्याच्याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, शिपाई आणि लिपिक या दोन्ही पदांचे मिळून एकूण किती अर्ज आलेले आहेत प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण विचार करणार आहोत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यासाठी बारा हजार तीनशे सात, अकोला जिल्ह्यासाठी पाच हजार तीनशे सतरा, अमरावती जिल्ह्यासाठी दहा हजार चौदा, छत्रपती संभाजीनगरसाठी आठ हजार एकशे छप्पन, बीड जिल्ह्यासाठी पाच हजार दोनशे सत्त्याऐंशी, भंडारा जिल्ह्यासाठी दोन हजार सातशे सत्त्याण्णव, बुलढाणासाठी नऊ हजार दोनशे सत्त्याण्णव, चंद्रपूरसाठी सात हजार सात. पुढे जर विचार केला तर मुंबई सिटीसाठी आपल्याला दिलेलं आहे पंधरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, बृहमुंबईसाठी आपल्याला बा बाराशे साठ. त्यानंतर जर विचार केला तर आपल्याला मुंबई जी पण सिटी आहे तिचा जो एरिया आहे तिथे आपल्याला सेपरेट जागा बघण्यासाठी भेटल्या होत्या, तर त्यासाठी दोन हजार नऊशे तीस, धुळ्यासाठी सोळाशे सत्तेचाळीस, त्यानंतर गडचिरोलीसाठी पंधराशे पंच्याण्णव, गोंदियासाठी सतराशे सतराशे अठ्ठ्याहत्तर, पुढे जळगावसाठी पाच हजार पाचशे एकोणपन्नास, जालनासाठी पंधराशे दहा, कोल्हापूरसाठी आठ हजार सातशे तीन, लातूरसाठी चार हजार चोपन्न, नागपूरसाठी सात हजार सव्वीस, नांदेडसाठी तीन हजार तीनशे ब्याण्णव, नंदुरबारसाठी चार हजार पाचशे चौतीस, नाशिकसाठी बारा हजार दोनशे त्रेचाळीस, धाराशिवसाठी तीन हजार एकशे पंचेचाळीस, परभणी जिल्ह्यासाठी दहा हजार तीनशे सहा, पुणेसाठी सोळा हजार दोनशे सत्तावन्न, पुढे रायगडसाठी पाच हजार पाचशे पंच्याऐंशी, पुढे रत्नागिरी जिल्ह्यासाठी दोन हजार सातशे ब्याऐंशी, त्यानंतर सांगली जिल्ह्यासाठी दोन हजार सहाशे सव्वीस, सोलापूरसाठी तीन हजार पाचशे त्रेचाळीस, ठाणेसाठी तेरा हजार सहाशे एक्क्याऐंशी, पुढे साताऱ्यासाठी पाच हजार पाच हजार चारशे चाळीस, वाशिमसाठी तीन हजार बत्तीस, यवतमाळसाठी चार हजार चार हजार सहाशे आठ आणि शेवटी दोन जिल्हे बाकी आहेत तर सिंधुदुर्गसाठी तेरा हजार सहाशे एक्क्याऐंशी आणि वर्धा जिल्ह्यासाठी एक हजार अकराशे सहा म्हणजे एक हजार एकशे सहा एवढे अर्ज आलेत. आणि टोटल जर म्हटलं तर सर्व जिल्ह्यांचे कॅल्क्युलेट केले तर शिपाई आणि लिपिक या पदासाठी सर्व जिल्ह्यांचे टोटल अर्ज जर विचार केले तर आपल्याला सांगता येईल दोन लाख सात हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एवढे अर्ज आलेले आहेत. अशा प्रकारची अर्जांची संख्या आपल्यासमोर आलेली आहे. आता जर म्हटलं तर प्रत्येक कॅटेगरीनुसार जिल्ह्यानुसार किती अर्ज आलेत त्याची जर आपल्याकडे लिस्ट आली तर सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती दिली जाईल. त्यासोबत मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आपण काही नोट्स काढलेल्या आहेत. या नोट्समध्ये तुम्हाला काय काय दिलं जाणार आहे, मागील वीस ते तेवीस प्रश्नपत्रिका दिल्या जाणार आहे, संभाव्य तीस ते चाळीस प्रश्नपत्रिका सेपरेट दिल्या जाणार आहे, मागील टी सी एस पॅटर्ननुसार शंभर ते दीडशे प्रश्नपत्रिका तुम्हाला दिल्या जाणार आहे. आणि यासोबत एवढंच नाही तर सर्व विषयांचं बाकी स्टडी मटेरियल देखील तुम्हाला दिलं जाणार आहे. तर यामध्ये सविस्तर माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर दिलेल्या नंबरवरती जो तुम्हाला नंबर दिसत असेल वरती तर त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. सविस्तर माहिती तिथे तुम्हाला उपलब्ध करून दिली गेली आहे. जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी आपल्या या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहे.
या व्यतिरिक्त काय माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता, नाहीतर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. जिल्हा न्यायालय पदभरतीचे आता जे तीन paper झाले त्यांच्यासाठी आपल्या नोट्स खूपच कामी ठरल्यात. त्याचप्रकारे तुम्हाला पुढील पेपरसाठी जर नोट्स पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी नोट्स पाहिजे मेसेज करायचा आहे, सविस्तर माहिती तुम्हाला तिथे सेंड केली जाईल. तर चला, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. जास्तीत जास्त शेअर केल्याने जास्तीत जास्त आपल्याला चांगला प्रतिसाद मिळत असतो. अशाच प्रकारचे आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणत असतो. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.